नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहेत सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे लाडके भाऊ? तर खूप दिवस झालं लाईव्ह नाही घेतलेली, तब्येत पण थोडी खराब आहे त्याच्यामुळं पण लाईव्ह घेत नाहीये आणि काम पण चालू आहे घरात. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत जे प्रश्न घेतलेले आहेत ते सगळे ई केवायसी संदर्भात घेतलेले आहेत. मी या अगोदरही तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे, पण तरी सुद्धा तुम्ही मला या कमेंट करत आहात म्हणून आज स्पेशल व्हिडिओ फक्त ई केवायसी संदर्भात बनवलेला आहे मी. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत आणि आपल्या इतर महिलांपर्यंत सुद्धा अवश्य व्हिडिओला शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब सुद्धा आणि हाईप सुद्धा करू शकता. आता ह्याच्यामध्ये मला सांगायचा मुद्दा हा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आमची ई केवायसी झालेली नाही, आमचा हप्ता बंद होईल का? बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आम्ही ई केवायसी अगोदर केली होती. बघा मी आता काय सांगणार आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा, की आम्ही अगोदर ई केवायसी केली होती पण आमच्या ई केवायसी मध्ये चूक झाली होती आणि परत जेव्हा पोर्टलवर चेंजेस केले आता नंतर आपल्या ज्या महिलांकडे दुसरा आधार कार्ड वगैरे उपलब्ध नव्हतं त्यांच्यासाठी जेव्हा ती वेबसाईटवर चेंजेस करून आपल्याला परत एकदा ज्या महिलांनी केवायसी चुकलेली आहे त्या महिलांनी परत ई केवायसी करण्यासाठी सांगितलं होतं. आता महिलांनी त्यावेळेस ई केवायसी चुकली, म्हणजे सुरुवातीला ई केवायसी चुकली बरं का, आणि परत आत्ता ई केवायसी केली ना तरी सुद्धा ई केवायसी त्यांची चुकलेली आहे. कारण पहिले जे दोन प्रश्न आपले होते सगळ्यांना माहिती आहे, तिथं आपल्याला हो हो करायचं होतं, बरोबर, म्हणजे आहे आहे करायचं होतं. आत्ता इथं आपल्याला दोन्ही प्रश्नाला नाही करायचं होतं, त्यामुळं त्यांच्या त्या प्रश्नांमुळं ते प्रश्न त्यांना न समजल्यामुळं त्यांनी ई केवायसी मध्ये चूक केलेली आहे. बऱ्याच महिलांची चूक इथेच झालेली आहे या दोन प्रश्नाला. तुमची पण अशी चूक झालेली आहे का? तर हा एक प्रश्न आहे. त्याच्यामध्ये परत ई केवायसी करायची आहे ताई, आम्हाला परत ई केवायसी करता येईल का? त्याच्यानंतर अजून एक प्रश्न असा आहे, ताई आता आम्ही केवायसी केली नाही, मग आम्हाला परत ई केवायसी करण्यासाठी पोर्टलवर ऑप्शन देण्यात येईल का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आम्ही ई केवायसी केलेली नाही ताई, आम्हाला लाभ मिळणार आहे का? आणि ई केवायसी केली आहे तरी आम्हाला November ka hafta आला नाही. या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नवीन बरोबर इतर महिलांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. शेअर करायला एकही रुपया लागत नाही, सर्व काही जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आणि खरी माहिती आहे. आपलं हे चॅनल Manisha Dhumal official हे महाराष्ट्रातलं खात्रीशीर माहिती देणारं एकमेव चॅनल आहे, हे लक्षात घ्या. तर आता मी तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे तो प्रश्न माझा असा आहे की बऱ्याच महिलांनी दोन जे प्रश्न आपले नंतरचे होते, आता जेव्हा पोर्टलवर चेंजेस झाले तेव्हा आपल्याला जे प्रश्न आले होते त्याच्यामध्ये परत तुम्ही चूक केलेली आहे. आता तुमचं काय म्हणणं आहे, ताई आम्ही ई केवायसी करते वेळेस चूक केलेली आहे दुसऱ्यांदा, पण पहिल्यांदा तर केली, परत दुसऱ्यांदा आम्ही जेव्हा परत एकदा ई केवायसी केली तर परत एकदा आमच्याकडनं चूक झालेली आहे, तर मग आम्हाला लाभ मिळणार नाही का? आता ह्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर द्यायचं असेल तर मी असं देईल. बघा, आता जेव्हा ही पडताळणी सुरू होईल बरोबर. ही जेव्हा पडताळणी सुरू होईल, जेव्हा जे लोक हे फॉर्म तुमचे चेक करणार आहेत त्यांनी हे व्यवस्थित चेक केले पाहिजेत. कारण का तुम्ही जर कुठल्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नाही, तुम्ही सरकारच्या कुठल्याही गव्हर्नमेंटची पेन्शन घेत नाही किंवा सरकारच्या कुठल्याही गव्हर्नमेंटच्या जॉबला नाही, योजना आहे ही ज्या एजन्सीला दिलेली आहे, बरोबर, ते जे फॉर्म चेक करणारे अधिकारी आहेत आता ई केवायसी केलेले, तर त्यांनी हे व्यवस्थित चेक केलं पाहिजे की आता तुमच्या तिथं जर तुम्ही होय होय केलंय दुसऱ्या वेळेस, तर खरंच तुमच्या कुटुंबात कोणी लाभ घेत आहे का, खरंच कोणी जे आहे ते पेन्शन घेत आहे का किंवा कोणी जॉब करत आहे का सरकारच्या नोकरीचा. तर हे फॉर्म जेव्हा पडताळणी होईल, या फॉर्मची पडताळणी व्यवस्थित झाली पाहिजे, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात येणार आहे. आणि जेव्हा हे फॉर्म पडताळणीला जातील की बाबा तुमच्या कुटुंबात कोणी आहे का वगैरे, तर त्यांना तिथं दिसणार आहे. जर हे फॉर्म व्यवस्थित चेक झाले तर तुमचा लाभ जो आहे तो बंद होणार नाही, एवढं लक्षात घ्या. कारण त्यांच्या माहितीमध्ये आलं पाहिजे ते की बाबा तुमच्या कुटुंबात कोणीतरी लाभ घेत आहे का नाही घेत आहे, यांनी त्याची चौकशी करायला पाहिजे. जर ती झाली सगळी व्यवस्थित, फॉर्म व्यवस्थित तपासले गेले तर तुमचा लाभ बंद होणार नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही परत ई केवायसी करू शकणार आहात का, तर अजिबात नाही. आता कोणीही ई केवायसी करू शकत नाही. तुमची ई केवायसी चुकली असेल, तुम्ही ई केवायसी अगोदर केली नसेल, काहीही झालं असेल तर तुम्ही आता परत ई केवायसी करू शकत नाही. कारण तुम्ही पोर्टलवर जाऊन एकदा पहा, पोर्टलवरचं ते ऑप्शनच त्यांनी डिलीट केलेलं आहे ई केवायसी संदर्भात. त्यामुळे आत्ता तरी ई केवायसी कुठलीही अपडेट आलेली नाही. पण मी परत म्हणजे आपल्याकडनं प्रयत्न चालू आहेत की परत एकदा ई केवायसी करण्यासाठी महिलांना संधी द्यावी म्हणून. तर बघूया, जर संधी दिली तर चांगलंच आहे. आपलं काम आहे त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवणं, तसं मी प्रयत्न करत आहे. आणि या अंतर्गतच आपण ग्रुप पण केलेला आहे बऱ्याच महिलांचा ज्यांना लाभ मिळालेला नाही. तर तुमची पण ई केवायसी झाली नाही का मला कमेंट करून सांगा, ई केवायसी चुकली आहे का मला कमेंट करा. तुमच्या प्रश्नांवर परत आपण याच विषयावर एक व्हिडिओ शेअर करूया. आलं लक्षात? त्यामुळे आत्ता आपण काहीच करू शकत नाही. जेव्हा ही पडताळणी होईल त्यावेळेस आपण बघू की काय सरकारकडून अपडेट येते. त्याच्यामध्ये दुसरा प्रश्न जो आहे तो असा आहे की ताई आता आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, मग आमचा लाभ बंद होणार का? तर अजिबात नाही. जरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नसेल तरी डिसेंबरचं जेव्हा वितरण होणार आहे त्यावेळेस तुम्हाला हप्ता येईल असं मला वाटतंय. कारण जर तुम्ही पात्र आहात, लक्षात घ्या, जर तुम्ही पात्र आहात तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा लाभ हा बंद होणार नाही. हा, काहीतरी चूक झाली असेल, ई केवायसी मध्ये काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्ही माहिती काही चुकीची दिली असेल तर तुमचा लाभ बंद होईल. पण जर तुम्ही पात्र आहात तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमचा लाभ बंद होणार नाही. जरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता येऊ शकतो. माझ्या माहितीमध्ये अशा महिला आहेत आत्ता या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात, ज्या महिलांचा जूनपासून, जुलैपासून, ऑगस्टपासून लाभ बंद होता, त्या त्या महिलांनी आत्ता ई केवायसी केली आणि त्यांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला आहे. तर त्याच्यामुळे मी सांगत आहे की तुम्हाला जर हप्ता मिळाला नसेल नोव्हेंबरचा तरी काळजी करू नका. होऊ शकते की डिसेंबरमध्ये डिसेंबरचा जे वितरण होईल तिथे तुम्हाला हप्ता येईल, त्यामुळे तिथे तुम्ही काहीही काळजी करू नका. बाकी एकदा डिसेंबरचं वितरण झालं ना की मग आपल्याला पूर्ण खात्री होणार आहे. मी तुम्हाला त्याच्यावर पण माहिती नंतर देणार आहे.
आता हे झालं. जेवढेही आपले ई केवायसी संदर्भातले जे प्रश्न आहेत त्याची मी उत्तरं दिली. त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न जो मला येत होता ना तो असा आहे की ताई आम्ही केवायसी केलीच नाहीये, कारण आमच्याकडं दुसऱ्या आधार कार्डचे कुठलेच कागदपत्र नाहीत, तर आमचे जे फॉर्म आहेत ते अपात्र होतील का? हे बघा, आता हे सरकारपर्यंत आपण पोहोचवलेलं आहे की अशाही काही महिला आहेत ज्यांच्याकडं कुठलंही ऑप्शनच नाहीये ई केवायसी करण्यासाठी. तुम्ही तुमची सेल्फ ई केवायसी तर केली आहे ना, तेवढं तर तुम्ही केलंय ना, ते महत्त्वाचं होतं. मी सांगितलं होतं की तुमची स्वतःची केवायसी तरी करून घ्या कमीत कमी, दुसरं आधार कार्ड नसेल तर काही हरकत नाही, पण तुम्ही तुमची सेल्फ ई केवायसी केली आहे ना, ह्याच्यामध्ये तुमची सेल्फ ई केवायसी तुम्ही केली आहे, अंगणवाडी ताईंनी कागदपत्र घेतले नाहीत तरी तुम्ही काळजी करू नका. तुम्ही सेल्फ ई केवायसी करणं महत्त्वाचं होतं. तुम्ही सेल्फ ई केवायसी केली आहे का मला कमेंट करून सांगा. बाकी तर जेव्हाही पडताळणी होईल आणि जेव्हाही अपडेट सर्व येईल त्यावेळेस आपल्याला समजणार आहे की काय काय प्रोसिजर त्यांच्याकडनं झालेली आहे. आता सध्या तर तुम्ही काहीही काळजी करू नका, जेवढ्याही महिला पात्र असतील त्या सर्व महिलांना लाभ मिळणार आहे. सध्या आता आपलं महानगरपालिकेचं जे आहे ते इलेक्शन किंवा जे निवडणूक आहे ती चालू आहे, त्याच्यामुळं सगळे लोक त्याच्यामध्ये बिझी आहेत सरकारची, बरोबर. त्यामुळे आता कुठलीही अपडेट येत नाही अजून तरी. ज्यावेळेस अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे. ह्याच्यामध्ये डिसेंबरचं वितरण कधी होणार आहे मी हे तुम्हाला परफेक्ट एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, नक्कीच तो व्हिडिओ बघा. आणि मी निकर्षाचा व्हिडिओ अजून एक शेअर करणार आहे, तर तो निकर्षाचा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो, कारण आता बरेचसे चेंजेस झालेले आहेत ना आता ई केवायसीच्या नंतर, त्याच्यामुळं मी परत एकदा निकर्षाचा व्हिडिओ खास करून तुमच्या कमेंट अनुसारच मी निकर्षाचा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा आणि आपल्या इतर महिलांपर्यंत शेअर करा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर परत एकदा व्हिडिओमधून शेअर करते. बाकी तर सर्व काही तुम्हाला मी सांगितलेलंच आहे आणि माझं पूर्ण लक्ष आहे, काळजी करू नका. जेवढ्याही अपडेट येत आहेत मी त्या सगळ्या अपडेट तुम्हाला देत आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आज तर मला कमेंट करत जा की तुम्ही नवीन आहात म्हणून, बरोबर. ही जी माहिती होती ही सर्व काही ई केवायसी संदर्भात माहिती होती. याच्यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण असेल, काहीही प्रॉब्लेम असेल तर मला अवश्य कमेंट करायचा आहे. परत भेटू तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवर व्हिडिओ किंवा लाईव्ह घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.